हापूस आंब्याच्या नावाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर सांगते. उन्हाळा आला की सगळ्यांना वेध लागतात ते आंब्याचे. त्यातही अनेकांना हापूस आंबा हा विशेष प्रिय असतो. केशरी रंगाची झाक असलेला आणि अतिशय रसाळ गोड चवीचा हा आंबा खायला कित्येक लोक हजारो रुपये मोजायला तयार असतात. पण आंब्याच्या या प्रजातीला हापूस हे नाव कसं पडलं, यामागे रंजक इतिहास आहे. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. हापूस हे नाव अल्फान्सो या नावाचा मराठी अपभ्रंश आहे. अल्फान्सो किंवा हापूस आंबा हा कोकणात मिळणाऱ्या उत्पादनापैकी सगळ्यात वरच्या जागी आहे. पण आंब्याची ही प्रजाती खरं तर शोधली एका पोर्तुगीज अधिकाऱ्यानं. सध्याच्या गोवा या राज्यावर पूर्वी पोर्तुगीजांचं राज्य होतं. पोर्तुगीजांसोबत आलेल्या जेसुईट मिशनऱ्यांनी गोव्यात आंब्याच्या विविध प्रजाती विकसित केल्या. त्यांनी रिबेलो, फर्नांडिनो, फिलिपिना, पॅरेस, अँटोनियो अशी पोर्तुगीज नावही ठेवण्यात आली. त्यात एक नाव होतं अल्फान्सो. सन 1509 ते 1515 या काळात पोर्तुगीजांच्या लष्करी अधिकारी असलेल्या अल्फान्सो दी अल्बुकर्क याच्या नावावरून हे नाव ठेवण्यात आलं होतं. पोर्तुगीजांनी विकसित केलेल्या आंब्याच्या अनेक प्रजाती काळाच्या ओघात नष्ट झाल्या. पण योगायोगाने अल्फान्सो नावाची प्रजाती गोव्यावरून कोकणात आली. तिथल्या मातीत रुजली आणि या आंब्याची चव, रंग आणि रसाळपणा यामुळे ती लोकप्रियही झाली. महाराष्ट्राखेरीज तो गुजरातमध्येही पिकवला जातो. पण कोकणातला देवगड इथला हापूस मात्र सर्वाधिक रसाळ म्हणून ज्याला जास्त मागणी असते. आता पुढच्या वेळी हापूस आंबे खाताना हा इतिहास तुम्हाला आठवेल हे नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती आणि व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.